विंग येथील ग्रामविकास अधिकारी किसन रोंगटे यांच्या मनमानी व भ्रष्टाचारी कारभाराची सखोल चौकशी होण्याबाबत विंग ग्रामपंचायतीचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. कारवाई न झाल्यास जनआंदोलन व उपोषणाचा इशारा. विंग तालुका कराड येथील ग्रामविकास अधिकारी किसन निवृत्ती रोंगटे यांच्या मनमानी व भ्रष्टाचारी कारभाराविषयी सखोल खातेनिहाय चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे, याबाबतचे निवेदन विंग ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी कराड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की, विंग गावचे ग्रामविकास अधिकारी किसन रोंगटे यांनी 2 वर्षापूर्वी सरपंच व सदस्य यांना विचारात न घेता अंगणवाडी कलरचे बिल परस्पर काढले होते. याबाबत पंचायत समिती कार्यालयाकडे त्यांच्या भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी अर्ज दिला होता, परंतु त्याची अद्याप कसलीही चौकशी झाली नाही. तसेच दिनांक 28/10/2021 रोजी विंग गावामध्ये दारूबंदीसाठी महिलांची ग्रामसभा होऊनसुद्धा सरपंच व सदस्यांना परस्पर माहिती होऊ न देता ग्रामविकास अधिकारी यांनी पदाचा गैरवापर करून लाखो रुपये घेऊन देशी दारू किरकोळ विक्री दुकानाचा परवाना व ना हरकत दाखले दिले असल्याचे समजले आहे. तरी याची शहनिशा करून त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. सदर बाबीची दखल न घेतल्यास आपल्या कराड पंचायतसमोर विंग ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य जन आंदोलन व उपोषण करतील, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदन देण्यासाठी विंगचे जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले, सरपंच शुभांगी खबाले, सदस्य प्रियांका कनसे, दीपाली पाटील, बाबुराव खबाले, संतोष कासार पाटील, संजय खबाले, शिवाजी पाटील उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.